वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जेलमध्ये मारहाण अशी बातमी सोमवारी दुपारपासून माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली. भाजप आमदार सुरेश धस यांनी तर पत्रकार परिषद घेऊन जेलमध्ये कराड आणि घुलेला मारहाण केल्याचा दावा केला. वाल्मिक कराड या नावाची परळीत आणि सगळ्या बीड जिल्ह्यात असलेली दहशत हा मागच्या काही महिन्यांपासून चर्चेचा विषय ठरला आहे. त्यात सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना केलेली अमानुष मारहाण सुद्धा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. पण या दोघांनाही तुरुंगातच मारहाण झाल्याची बातमी आल्यानं खळबळ उडाली. ही मारहाण mahadev Gitte आणि akshay athavale यांनी केल्याची चर्चा झाली. त्यानंतर काही वेळात शशिकांत गीते या नावानं असलेल्या बबन गीतेच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली, ज्यामध्ये लिहिलं होतं, अंदर मारना या मरना सब कुछ माफ है. त्यामुळं या सगळ्या प्रकारानंतर बीडच्या जेलमध्ये गँगवॉर सुरू झालंय का याची चर्चा होताना दिसत आहे. पण जेलमध्ये नेमकं काय घडलं, याबद्दल काय दावे केले जात आहेत, mahadev Gitte आणि akshay athavale यांचा वाल्मिक कराड सोबत नेमका वाद काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वात आधी नक्की घडलं काय ते बघू. तर माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं याबद्दलच्या बातम्या दिल्या आहेत. त्यानुसार मागच्या 4 ते 5 दिवसांपासून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेचा mahadev Gitte आणि akshay athavale या दोघांसोबत वाद होत होता. त्यांच्यात जेलमध्येच मागच्या अनेक दिवसांपासून शाब्दिक चकमक सुरू होती. त्यांच्यातला हा वाद लक्षात घेऊन जेल प्रशासनाने पोलिसांची अधिकची कुमकही मागवली होती. mahadev Gitte आणि akshay athavale हे दोघं एकाच बराकीत आहेत, तर वाल्मिक कराड, sudarshan घुले मात्र दुसऱ्या बराकीत आहेत. जेलमध्ये मारहाणीची घटना घडली सोमवारी सकाळी साधारण 9:30-10च्या सुमारास कैद्यांना नाश्ता देण्यात येत होता. त्यावेळी बंदी उठवली आणि कैदी जेलच्या आवारामध्ये मोकळे झाले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून असा दावा करण्यात येतोय की नाश्त्याच्या वेळी कराड, घुले आणि mahadev Gitte यांच्यामध्ये पुन्हा बाचाबाची झाली. त्यानंतर mahadev Gitte आणि akshay athavale हे दोघं वाल्मिक कराडच्या अंगावर धावून गेले आणि त्यांनी वाल्मिक कराडच्या कानशिलात मारली. तेव्हा सुदर्शन घुले तिथेच होता. या सगळ्या राड्यात तो वाल्मिक कराडसाठी मध्ये पडला, पण गीते आणि आठवले यांनी त्यालाही मारहाण केली. पण ही घटना घडल्यावर पोलिसांनी लगेच मध्यस्थी करत हा वाद मिटवला असं माध्यमांकडून सांगण्यात येतंय. भाजप आमदार सुरेश धस यांनीही कराड आणि घुलेला मारहाण झाल्याचा दावा केला आहे. पत्रकार परिषद घेऊन ते म्हणाले की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाली आहे. मला या प्रकरणाची माहिती आहे. mahadev Gitte आणि akshay athavale यांनी त्यांना मारहाण केली आहे. महादेव गीतेला अटक होण्यापूर्वी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्यानं वाल्मिक कराडने आपल्याला खोट्या प्रकरणामध्ये गोवल्याचा आरोप केला होता. या प्रकरणातून ही घटना घडली असेल. या प्रकरणी त्यांच्यात केवळ झटापट झाली, फक्त मारहाण झाली. त्यांना कोणत्याही वस्तूने मारहाण करण्यात आली नाही. वाल्मिक कराड विरुद्ध बबन गीते या परळीतील टोळी युद्धातूनच ही घटना घडली आहे. वाल्मिक कराड अगोदर म्हणायचे की बबन गीतेला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, तर बबन गीते यांनी वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय मी दाढी करणार नाही असा पण केला होता. बापू आंधळे हत्या प्रकरणात नावे चुकीच्या पद्धतीने गोवली गेल्यामुळे ही मारहाण झाली असावी. वाल्मिकला केवळ 2 कानशिलात लगावण्यात आल्या आहेत, त्यामुळे त्याला रुग्णालयात वगैरे दाखल करण्याची काही गरज नाही असंही सुरेश धस म्हणाले आहेत. त्यामुळं साहजिकच या सगळ्या प्रकरणाची चर्चा व्हायला सुरुवात झाली. धसांनी वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळते, तो फोन सुद्धा वापरतो असाही दावा केला आहे. सोबतच जेल प्रशासनावर सुद्धा त्यांनी टीका केली आहे. या सगळ्यात मारहाण झाल्याच्या बातम्या यायला लागल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा पदाधिकारी आणि बापू आंधळे खून प्रकरणामध्ये फरार असलेला बबन गीते याच्या शशिकांत गीते नावाच्या आपल्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली, ज्यामध्ये अंदर मारना या मरना सब कुछ माफ है असं लिहिलं होतं आणि बबन गीतेचा फोटो सुद्धा लावण्यात आला होता. पण काही वेळानंतर ही पोस्ट डिलीट करण्यात आली. पण बबन गीतेचं हे अकाउंट असल्यानं ही पोस्ट बबन गीतेनं केली का, त्याच्या सांगण्यावरून करण्यात आली का, याबद्दलच्या चर्चाही आता सुरू झाल्या आहेत. पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे mahadev Gitte आणि वाल्मिक कराड यांचा वाद नक्की आहे काय? तर mahadev Gitte हा बबन गीतेचा कार्यकर्ता. 29 जून 2024ला रात्री परळीमध्ये मरळवाडीचे सरपंच आणि अजित पवार गटाचे पदाधिकारी बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या झाली होती. त्यावेळी झालेल्या गोळीबारामध्ये आंधळेसोबत आलेले ज्ञानबा उर्फ गोट्या गीते आणि mahadev Gitte जखमी झाले होते. या घटनेनंतर गोट्या गीतेने दिलेल्या फिर्यादीनुसार 29 जूनच्या रात्री 8:30 वाजता ही घटना घडली. महादेव गीतेनं कट रचून बापू आंधळे आणि गोट्या गीते यांना परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावलं होतं. तिथे बबन गीतेनं बापू आंधळेला शिवीगाळ करत पैसे आणले का असं विचारलं. त्यावर बापू आंधळेंनी आईवरून शिव्या देऊ नका असं म्हटलं होतं. तेव्हा बबन गीतेनं त्याच्या कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्यात राजाभाऊ नेहरकरने आंधळेच्या डोक्यात कोयत्यानं वार केला. त्यातच आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. याच प्रकरणात बबन गीते फरार आहे. पण त्याची आणि वाल्मिक कराडची भांडणं सुद्धा बीडमध्ये चर्चेत असतात. वाल्मिकने बबन गीतेला संपवल्याशिवाय चप्पल घालणार नाही अशी शपथ घेतल्याची आणि गीतेनं वाल्मिकला संपवल्याशिवाय दाढी करणार नाही अशी शपथ घेतल्याची चर्चा बीडमध्ये होत असते. आमदार सुरेश धस यांनीही या गोष्टीला दुजोरा दिला आहे. पण बापू आंधळे प्रकरणामध्ये महादेव गीतेनंही तक्रार दिली होती. त्या तक्रारीत धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडसह 7 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र नंतर वाल्मिक कराडचा गुन्ह्यात सहभाग आढळला नाही.
पण तपास अधिकाऱ्यांनी या गुन्ह्यातून वाल्मिक कराडचं नाव कमी केल्याचा आरोप झाला. बापू आंधळे हत्या प्रकरणानंतर baban gitte फरार आहे. तर या प्रकरणातील इतर 4 आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. यामध्ये mahadev Gitte याचाही समावेश आहे. सध्या mahadev Gitte Beed जिल्हा जेलमध्ये कैदी आहे. पण महादेव गीतेच्या घरावर जो हल्ला झाला तो वाल्मिक कराडच्या इशाऱ्यानुसारच झाल्याचा त्याचा दावा आहे. आपल्याला वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं याचा राग डोक्यात असल्यामुळेच महादेव गीतेने कराडवर हल्ला केल्याचं बोललं जातंय. बबन गीतेनं मार्च महिन्यातच महादेव गीतेच्या वाढदिवसानिमित्त तू तिलक हे हमारे माथे का अशी पोस्ट केली होती. यामधूनच मेसेज देण्याचा प्रयत्न झाला होता का अशीही चर्चा व्हायला आता सुरुवात झाली आहे. तर कराडला मारहाण केली या दाव्यामुळे चर्चेत आलेला दुसरा व्यक्ती आहे अक्षय आठवले. अक्षय हा बीडच्या आठवले गँगचा मेंबर. आठवले गँग बीडमध्ये खंडणी, मारहाण, बनावट नोटा छापण्याचा आणि हत्येचा प्रयत्न अशा गुन्ह्यांसाठी कुख्यात आहे. सनी आठवले हा या गँगचा म्होरक्या, तर अक्षय आठवले सनीचा सख्खा भाऊ. काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी आठवले गँगवर मोक्का लावला होता. या टोळीवर मोक्का लावण्याचं कारण होतं 13 डिसेंबर 2024ला पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीत झालेली गोळीबाराची घटना. यात विश्वास डोंगरे गंभीररित्या जखमी झाले होते. आठवले आणि डोंगरे यांच्यामध्ये जुना वाद होता. काही महिन्यांपूर्वी पेठ बीड पोलीस स्टेशनच्या हद्दीतच हे दोन गट आमने सामने आले होते. तेव्हाही तलवार, कुकरी, गावठी कट्टे अशी शस्त्र वापरण्यात आली होती. त्यावेळी स्थानिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणातील काही आरोपींना पकडण्यात आलं होतं. त्यानंतर हे प्रकरण शांत झालं. पण 13 डिसेंबरच्या पहाटे हा वाद पुन्हा उफाळून आला. तेव्हा सनी आठवले, अक्षय आठवले आणि आशिष आठवले या 3 भावांसह इतर 3 जण बार्शी नाका परिसरातील आंबेडकर नगर भागात गेले. तिथे ते विश्वास डोंगरेच्या घरात शिरले. तिथे त्यांनी डोंगरेंना शिवीगाळ करत त्यांच्यावर गावठी कट्ट्यातून गोळीबार केला होता. तेव्हा आठवले गँगकडून एकूण 16 गोळ्या फायर करण्यात आल्याचं बोललं जातं. त्यावेळी डोंगरे यांना 2 गोळ्या लागल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. विश्वास डोंगरे यांचा मुलगा अभिषेकनं केलेल्या तक्रारीवरून या प्रकरणामध्ये 6 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यात अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले यांचा समावेश होता. अक्षय अटकेत असला तरी सनी आठवले अजूनही फरार आहे. सनी आठवले हा आधी वाल्मिक कराड सोबतच काम करत होता. तो दीपज्योत ग्रुपचा संस्थापक अध्यक्षही आहे. याच ग्रुपच्या माध्यमातून त्याची धनंजय मुंडे यांच्याशी जवळीक वाढली. पण राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट आणि स्थानिक राजकारणात त्याचे अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर यांच्याशी पटत नसल्यानं तो शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे गेला. तेव्हापासून आठवले आणि कराड गँगमध्ये संघर्ष सुरू झाला.
फरार असूनही सनी आठवले यानं काही दिवसांपूर्वी एक पोस्ट करत वाल्मिक कराड आणि पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. वाल्मिक कराड पोलीस निरीक्षकांना हाताशी धरून लोकांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवत असल्याचे आरोप सनी आठवलेनं केले होते. आपल्याला आणि आपल्या भावाला अडकवल्याचा राग आणि जेलमध्ये झालेली बाचाबाची यामुळेच अक्षयने कराड आणि घुलेवर हल्ला केला असावा असं आता बोललं जातंय. पण या सगळ्या प्रकरणावर बीड पोलिसांची भूमिका काय आहे? तर बीड जेल प्रशासनाने कराड आणि घुलेला झालेल्या मारहाणीची बातमी फेटाळली आहे. जेलमधल्या टेलिफोनवरून फोन लावण्यावरून mahadev Gitte आणि सोनावणे फड टोळ्यांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादामध्ये घुले आणि कराडचा संबंध नाही. ही घटना घडली तेव्हा ते दोघंही तिथं नव्हते. यात कुणीही जखमी झालेलं नाही असं जेल प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. काही कैद्यांना दुसऱ्या जेलमध्ये हलवण्यात येण्याची कारवाई लवकरात लवकर केली जाईल असं सुद्धा जेल प्रशासनाने स्पष्ट केलंय. पण या सगळ्यात थेट घुले आणि कराड या दोघांना जेलमध्ये मारहाण झाल्याची बातमी येणं, त्यानंतर बबन गीतेच्या कथित अकाउंटवरून पोस्ट येणं, या सगळ्यामुळं बीडमध्ये चर्चेत असलेलं गँगवॉर आता जेलच्या भिंतीआड घडतंय का? Baban Gitte गँग बदला घेण्यासाठी ॲक्टिव्ह झाली आहे का? अशा बऱ्याच चर्चा होताना दिसत आहेत. यावर जेल प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.